बघ, हे बघा, बिर्याणीसाठी पाणी आणलं नाही आहे.
आवाज आवाज काढ. आल्या आल्या पाण्यावरनं बायका आल्या दोन.
गवलनी.
हा, पानकरी आले.
अगं राधे, खडे चालली तू?
राधा आली, पंड्या राधा.
राधे, तू काय आणलं? दही की ताक की दूध?
पंड्याचा.
दूध तुझं आहे की म्हशीचं आहे?
पंड्याचा आकडा बघ केवढा आहे. राधेचं काढणं बघ केवढं आहे. कान्या राशीला लांब आहेत. या या.
अरे बघ.
माझ्या यातलं या घमेल्याने आणि माझ्या पाण्याखाली विस्तव आहे ना, त्याची गरम सगळी घेऊन जाय. त्याच्यावर
बस. वरती मला ठेव.
बस झाली रे. आणि कोण कोण आली? हे जा, जा, तू.
तर जाऊ त्या कशात लपते.
तुम्हाला
म्हातारी साफ करा उद्या येऊन.
हे पाहिजे, हे पाहिजे पाणी अजून आणायचं अजून.
फक्त पाण्याची उडी राहिली होती.
हे पाणी पाहिजे, पाहिजे ना अजून.
हा, पाणी लागल.
लागेल ना?
लागल.
मग ते कांदा आण. 100 वाला दे. चल.
पांड्याबाई एक आलेली आहे.
ह्या चांगला की पाणी धुवाय.
हे पांड्याला दाखवा.
अजून आणायचंय ना?
कलशीतलं पाणी चांगलं आहे.
चांगला आहे.
कलशीतलं.
या. गावठी गडी सांडला जो आटलो लावला.
वा हा.
हे डोकं भाजायचं ना रे.
नको, भाजूया भाजूया ते.
करपटल्यासारखं लागतात.
आणि पाय घालता.
हा?
इकडं आण. चिकन धुताना.
तुझे घ्यायचं ना, आणता ना आता.
नाही केलं तरी झालं. मला आशिया घालील.
मरत पोदरीच्या आयशी खाली.
बघा कसं हवरा बघतोय आपण.
ऋतिकचा गांजा, ऋतिक तुझा गांजा घे.
नको मला.
आमचं कालीच घे.
दे इकडं दे.
तुझं घे तिकडं ते. बाई जोरो खाया इलो जावं.
ह्या पितल्या वाडीतला घोरपी.
सिद्धू पितले.
गुरु काहीतरी करतोय.
साक्षीचा लवर.
हम्म.
त्याला पर्यटन सोडायचं आहे गटारीला.
बिर्याणी मसाला सगळा टाकायचा रे ह्याच्यात? सगळा ह्याच्यातच.
नाही, ठेव जरासा, नाही जो नंतर जो वरण टाकाय होईल.
चिकन बनवतो. अरे, असं कसं? हे दाखव मिक्स करताना.
मी पण दिसलं पाहिजे रे त्याच्यात असा. हे बघा, आता आम्ही बिर्याणी बनवत आहेत.
चटणी किती तिखट आहे काय माहिती, जराशी टाकली मी. तीन दही जास्त. सगळं दही टाकून फायदा नाही आहे. कोथिंबीर हवी ना.
आमच्याकडे दही नाही केलेलं, नाही तर मी पण आणलं असतं.
कोथिंबीरला जरा पाणी होते. आमचा आचारी म्हणून कोण बोलवायचं नाही, जेवण बनवायला.
काय राहिलं नाही टाकायचं?
अद्रक लसूणची पेस्ट आहे. पॉज कर व्हिडिओ बाजू. बंद कर.
दोन तीन लेग पीस टाका पाहिजे होतं ना.
बंद कर, बंद कर.
फुकणी कुठे आहे ती? येतोय करतो ते. फुकणी दे, फुकणी दे. अरे झाडे.
आचार्य जरा तापलेला दिसतोय.
टाक असं टाक, असं टाक असं. कमान कमान अक्षय कमान.
पण ते टाकू का ह्याच्यात?
अरे मोबाईलवरनं पडला मग.
अंड्या.
डालडा डालडा टाक, खीर पण बनव, खीर पण बनव आता.
सगळं छोटा कोपरा चटून करतील.
जावा आता, मी एक घेऊन जातो.
जातो.
कांदा पाहिजे होता तसून झालाय बरोबर.
काय बघा ते कुरकुरीत.
हाय बरोबर आहे.
तर होतंय कधी, होतंय कधी. एकदा कशाला जमली ना, परत परत आठवड्यात नाही करायची.
आठवणच नाही याला, मग मजा नाही दिला ते.
वर्षाने खाऊया, वर्षाने आता.
नाही, मध्ये कशाला तरी बनवायची मध्ये.
गुढीपाडव्याला.
गुढीपाडव्याला लांड्या घरात.
वस्तू बिस्ता
गुढीपाडव्याला तुला कुठली घरात नाही रिकामी भेटायची, आता भेटायची.
नाही, हे भेटेल, हे नाही येत. पण तेव्हा सण असतो रे, मग तर आपल्या शिव्या घालते.
रात्रीचे बनवायला काही टेन्शन नाही आहे. तसं दुपारपर्यंत तुझा गुढीपाडव्याचा नवीन वर्षाला बनवायची. तशा आता एक चालवलं नाही गेला.
इथं अनुभव नाही हा. याला काय पण म्हणतोय याला.
तिखट जास्त नको रांधून त्याच्यात तिखट आहे तर.
नाही तर तशीच राहील त्याच्यात.
मी घरात घेईन ना, मी
मी खाणार.
मी पण दोघे.
पाणी पिऊन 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 खाणार, पण खाणार. हे सगळं
मी साखर आणा घरनं.
हा
साखर बघायची मग.
अशा पाणी गरमात घे.
आणि
थांब थांब थांब, बंद कर, बंद कर.
2 तास.
असंच होत त्याच्यात.
प्रत्येक म्हणजे रांडा आचार्याची शिव्या खाते.
तो दोघांनाच खातायचे.
पलिता. अरे भात कसा झाला?
हा.
भात कसा झाला?
काय? हा.
कसं कसं?
मला तुरी दे.
इकडे इकडे या.
पुरी पाहिजे.
बस.
बस होय. अजून एक, अजून एक.
जरासा टाक.
ती पण तिथं आहे.
बस.
चिकन टाकायचं ना आता?
कलर कलर टाकूया काय?
नको रे.
हा.
टाकूया, जरा जरा टाक.
जरासं टाक रे, टाक ये.
ये म्हातारी बरोबर नाही.
केशरी टाक.
तिथं आहे तर घेऊन जा.
हे घे. केशरी टाक. अशी जरासं टाक ये रे. केशरी टाक.
थांब, वरच्या याच्यावर टाकूया.
हा.
घ्या, एक थर लावून घ्या. घे राईस, घे राईस घे.
राईस मी लई झाला का झावला का?
राईस जास्त झाला, चिकन कमी झालं.
नाही, चिकन 1 किलो, चिकन जास्त होतं उलट. आणि
हा, जा जा राय जा, कलर जा तुझा. फुल शिजला. ठेव ठेव ठेव, कलर कलर.
थांब. तुला का?
ते पाणी आण, पाणी आण.
हे काय पिवलं पिवलं टाकलं मी आलं ना.
पिवलंच कलर आहे ते पाणी टाक अजून.
बस बस.
बस, टाक.
सगळं चिकन टाकूया ना?
हा, सगळं टाक. हे थर लावत बसायचं.
हे एवढं थर लागतं ते काय?
सातंडी.
साधन.
मियाव. हाय गाय.
अगाय, हे आमची चिकन बिर्याणी. मटन बिर्याणी मसाला टाकून चिकन बिर्याणी बनवलेली.
होत सगळा.
मी पण मध्ये मध्ये टकलं दाखवलं याच्यात. तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला काय नाही वाटते.
जरा कोले त्यांना हे कर.
आपण लय बोललेलं आहे, त्याला गाणीच लावायला लागणार आहे. रांडाचं बिंडाचं सगळं म्हटलेलं आहे.
तर लाल टाकूया कलर. नाही, केशरी टाकूया, हिरवा टाकूया.
दोन्ही टाकूया.
हिरवा टाकूया.
दोन्ही काय. कोथिंबीर आणा रे.
का?
कापला नाही तर कोथिंबीर.
हॅलो, हाय, वाडीतच आहे. हा, कालव्याला याच्यात टाक जरा तेल टाक. उद्या. हा, सकाळी 9, 9:30ला. काय संध्याकाळी 8 वाजता. हा, नव्हता आता फिरच ते मग ह्या पण करतो ना, TV बीव्ही पण ह्या करतो ना, सिग्नल बिग्नल काढायचं. मध्ये पण तिकडे पण जातो जा.
काय बनव, काय बनव.
तर ह्याचं काम कर.
हा हा.
माझ्याकडे नाही, तेजेस काय.
वॉश कर जरा.
हा, चालतंय, करतो सकाळी तुला.
पाणी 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 जरा पाणी.
हा.
जरासं बस. ठेवा ना वर.
चल ठेवूया. हे ह्याच्यात टाकायचा भात आपण गेलो असतो तर मसाला.
हे पाणी होते ना.
हे लाकूड पेटते कशाला?
तू कशी काढायला लागलाय?
आळीची काढतो तर एक ठेव, एका काय होतं.
हे बघ, चणचणा लागला खाली. अरे वर वर.
पुढे जाऊन बसू यांची.
दाखव हाय.
टाक टाक बे, काय बोलतो?
नको आहे सगळ्या.
अरे टाक ना, काय अरे काय नाही बोलणार तुला. ते माहिती नाही लिचकं परवा काय बोललं तर.
फक्त मी करतो.
बघ, आई फक म्हणा तर फॉक फॉक म्हणतो. आम्ही समजून गेलो.
लवकर थांबू द्या. मी घेतलेलं तुला काही देत नाही.
मी कुठं आहे?
बघा कशी बिर्याणी खातोय.
हा काय?
अरे सिद्धू होय होय.
बिर्याणी खाण्यात आम्ही बिझी आहेत. हा.
तो चांगला पूर्वीचा.
कुणी?
पहिले तुझा मी आज.
बघ.